श्रावण महिना आजपासून सुरू झाला आणि पहिला श्रावण सोमवार असल्याने चोपडा शहरापासून जुना शिरपूर रस्त्यावर रस असलेले पुरातन हरेश्वर महादेव मंदिरात मध्यरात्रीपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे पुरातन हरेश्वर महादेव मंदिर असल्याने या ठिकाणी दर्शनासाठी चोपडा शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येत असतात भाविकांची मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असल्याने दर्शनासाठी मोठ्या संख्येत गर्दी होत असते दर सोमवारी या ठिकाणी यात्राही भरत असते हरेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनासाठी आलेले भाविक यात्रेत खरेदी करताना दिसतात मोठ्या संख्येत भाविकांची हो या ठिकाणी गर्दी होत असल्याने कुठलेही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे हे श्रावण महिन्याचे आज पहिलाच सोमवार आहे आणि जवळजवळ मला वाटतं सतरा का एकाहत्तर वर्षापासून हा पहिलाच सोमवार आला श्रावण महिन्याला आणि हे जे मंदिर आहे फार पुरातत्व मंदिर आहे या मंदिराला अनेक ख्याती लाभलेली आहे आणि भक्तांनाही पावतो दरवर्षी श्रावण सोमवारी इथे भरपूर गर्दी असते दुरून दुरून भक्त लोक येतात आणि आपल्या भक्तीच्या भावाप्रमाणे पूजा अर्चना करतात भरपूर गर्दी असेल प्रत्येक सोमवारी आणि भाविकांना श्रद्धास्थान आहे सर्वांनी एकदम प्रेमाने भावाने येतात आणि आपला आनंदही लुटतात आणि मनोभावही पूर्ण केले जाते सर्वांच्या मनो मनोकामना देखील पूर्ण होतात इथे अशी आख्यायिका आहे ह्या मंदिराचे जे आहे ते ओंकार महाराज यांच्या वतीने हे फार सुंदर आणि व्यवस्थित सुंदर आणि स्वच्छता ठेवलेली असते आणि सर्व भाविक मनोभावे येऊन जने आपले मनोकामना पूर्ण करतात भामागाव हे हरिश्वर मंदिर आहे हे पुरातन काळाचे आहे हे Hari karena salimnya alow Boleh efek betul, boleh हरेश्वर महादेव मंदिर हे चोपड्या तालुक्यात प्रसिद्ध असून सर्व भाविकांनी आपले मनोकामना पूर्ण करण्यासाठी दर्शनासाठी यावे आणि आपल्या नियमानुसार सनातन धर्माच्या नियम पाळून या मंदिरात येऊन दर्शन घ्यावे ही भाविकांना नम्र विनंती लोकनायक न्यूज